बाई, या माणसाला किती सांगावं, नुसतं रविवारची सुट्टी म्हणलं ना नुसते झोपा काढतात, नुसते झोपा काढतात तुम्हाला. झोपाशिवाय काय सुचतच नाही यांना तर. हा हो, ऐकले का?
हा.
ऐका ना.
काय?
ते कुकर आहे ना, कुकरची शिट्टी व्हायना झाली अहो. सगळं भात उतू चाललाय बाहेर.
हा.
हा, डाळ भात सगळं मिक्स होऊ लागले त्याच्यामध्ये. जरा ते रिपेअर करून आणा बरं जाऊन. हा.
हा, बरोबर.
आणि ना अहो, ते वाटण बिटण करायला गेलं ना, मिक्सर पण अहो लावलं ना, घर्र घुर्र घर्र घुर्र असं करते अहो.
हा.
त्याला पण जरा बघा बरं, जरा रिपेअर करून. हा, काय होते काय नाही.
बर बर.
ते मिक्सरचं तुम्ही घरीच करा. हा, तुम्हाला येते ना?
हा, करते.
हा, ते घरीच करा.
हा, ठेव ठेव, करतो, ठेव.
अहो, पोरं म्हणत होते, हा मम्मी आज रविवारचा कुठं फिरायला जाऊया की. एक तर शाळेला सुट्ट्या लागल्या, कंटाळतात अहो पोरं. हा, चिकू म्हणायला लागला, मम्मी आज फिरायला जाऊ कुठंतरी म्हणत होता. हा, चला बरं.
अगं पण रात्रभर झोप लागली नाही ग, जरा झोपू दे, बघू आपण दुपारी बिपारी जाऊया.
अहो, दर रविवारी काय करता तुम्ही? तेच करता का? झोपाच काढता ना? नाही, जाऊया, चला आवरा.
अगं झोप झाली नाही. काय अगं?
काय म्हणते मी? अहो, 8 वाजले, आवाज काय करताय? हा, उठा लवकर. नाही उठा, उशीर होते जायला आपल्याला. हा.
Bye bye, tata.
काय झालं?
ऐक ना.
फिरायला का?
आपण मग एक काम करूया, आपण फिरायला जाऊया.
हा हा, जाऊया जाऊया. हा, चालते.
हा, ते पोराचं बी आवरून तुझं बी आवरून घे, मग आपण जाऊया लवकर. हा, ते पोरं बी लय गोंधळ घालायल्यात.
चालेल चालेल. हा, तुम्ही काय करा, पटकन ब्रश करा.
हा, आवर मग.
हा, पटकन ब्रश करा, मी चहा नाश्ता करते.
म्हणतोय ऐक ना, ते पोरांना मामाकडे सोडू काय की म्हणतोय तुला बी ते, हा तुझ्या माहेरामध्ये.
चालेल. आई बाबाकडे सोडणार आहे तुम्ही मला?
हा.
होय का? चालतंय चालतंय.
तुम्ही दोघं तिघं बी जावा तिकडं माहेरा जा तुझ्या.
तुम्ही काय करा, हा आंघोळ ब्रश करून या, डायरेक्ट आपण आज जेवणच करूया.
नाही, जेवण नको, नाश्ताच कर.
बरं, चहा नाश्ता करते तेवढा. हा.
हा.
चालतंय, म्हणजे आईकडे जाऊन जेवण करूया.
हा हा, आवर जा.
हा, ठीक आहे. हा हा, आवरा.
लवकर आवर, मी थोडा वेळ झोपतो.
हा बाई, बरं झालं.
हा, जाय.
एकदा एकदा काय होतं काय माहिती यांना, लय बाहेर बाहेर काम करतात बाई, लई आवडतं मग मला. एकदा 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 एकदाच काय होतं काय माहिती. जाऊ दे, आता एकदाच नेता येईल ना बाहेर, मग आपलं जायचं.
हा, हॅलो माई, हा बोल ना.
हो, कोणाच फोन आहे? आईचं. तुमच्या आईचं तर नको तेव्हा फोन.
हा, बरे आहो, बरे आहो. नाही नाही. हा, पोरं का, हा सुट्ट्या लागल्यात पोरांना, पोरं हा येतो म्हण्यात गावाला.
मध्ये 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 बोलून ना तुमचं जायचं कॅन्सल करू म्हणजे.
हा. नाही नाही नाही, येतो म्हण्यात गावाला. काय झालंय तुला, सर्दी खोकला झाला काय?
काय हो, काय म्हणताय?
तब्येत बरी नाही? बरोबर. अगं काय नाही, ते आईची जरा तब्येत बिघडली म्हण ग.
आजारी आहे तर मग जाणार ना त्या रम्याकडे. हा, लय म्हणत होते ना तेव्हा, हा जाय ग जाय, तुझ्या नवऱ्याला घेऊन जाय. माझा लेक हाय रम्या, माझा रम्या मला कधी विसरून राहीना, माझा रम्या मला खालीवरी बघते, खालीवरी बघते. सून तर आता काय नाही पाळण्यातच घालून हलते म्हणल्यात ना. हा, वडील सून सगळंच करते म्हणल्यात ना, भाची सून होय ना त्यांची. आता काय झालं मग? हा, घेऊन जा ना दवाखान्यामध्ये, बेमार पडल्या ना, आम्ही काय करा मग? हा, एक लागते मग काय. हा, लय बोलत होती ना, माझी थोरली सून अशी करते ग, माझा रम्या असा करते ग, तू करून देत नाहीस तुझ्या नवऱ्याला म्हणत होती आम्हाला. आता काय झालं मग?
अगं त्यानं नेना म्हणालाय म्हण ग.
नाही ना म्हणत मग.
हा, नेना म्हणालाय म्हण.
नाही ना तर आम्हाला काय सांगू नका म्हणा. हा, त्या रम्याला नेऊन म्हणा. हा, माझा रम्या ग करते का नाहीये. येऊन त्या सरकारी दवाखान्यात आपटा म्हणून आम्ही काय करावं मग? हा, आमचं काही एक आहे काय? आमच्या तीन तीन लेकराचं करून शाळेचं फीस, खाणं पिणं, रूम भाडं द्यायला काय कमी लागते मग काय आम्हाला? हा, काही लोकांना काही इथं काय सरकारी नोकरी नाही काय नाही आहे काय दवाखान्याला? ते काय नाहीये.
हा हॅलो माई, ऐकलीस की सुना कशा बोलाल्यात?
हा, नाही म्हणून सांगू टाकते. उगाचच.
हा, काहीच बोलायना झालंय का आई आम्हाला यांच्या पुढं?
एकच काम आहे का आम्हाला घरी?
काय बोलावं आता तुम्हाला?
काय बोला नाही मग?
हा. काय नाही, सर्दी खोकला झालाय म्हणा आईला.
थंडी तर कशाला ना, मग कुठे दवाखान्यात गेल्यावर कमी होऊन जाते. एवढं काय आहे बापू, कसं तरी छोलाले र आता जाते काय की म्हणायला.
हा, नाही माई, हा राहू दे राहू दे.
एवढं घाबरून जायला काय झालं? काय लहान लेकरू आहे की काय घाबरून जायला? मी सांगायला काय एक रुपया नाही म्हणून सांगायचं. हा, तुम्ही पण जायचं नाही, सांगून ठेवलं तुम्हाला. हा, तुम्हाला वाटत असं मी तुम्हाला जाऊन देते, जाऊन देऊन काय देणार नाही. हा, एवढं लय शेताचं ह्याचं त्याचं पैसा येतो, ती काय करणार मग? हा, ती लोक खाऊन चला, माय बाप खाऊन चला, आम्ही तरी कमीच. ते काय नाही, नाही म्हणून सांगा पैसे बिशे काय.
नाही माई, काहीच पूर्ण झालंय आम्हाला बी लय खर्च लागला लय.
हा,
आता हिनं काय म्हणाल ते तर तुला राग येऊ लागले, पण नाही मामी, आता तुम्हाला खरंच आहो, खरंच सांगायला तुम्हाला मामी, पैसे नाही. आता तुमची पोरगी देखील म्हणाली की नाही नाहीत पैसे म्हणून.
हो, कोणाची आई आहे? माझी आहे का आई तुमची आहे?
हा, अगं तुझीच आई आहे.
माझी आई आहे? इकडे द्या की फोन.
हा, तुझीच आई होय.
असं कोण म्हणते का? हा, दवाखाना म्हणजे सुख दुःख सगळ्यांनाच येतो. हा, पैसे जर लागतात म्हणलं तर देतो म्हणा ना.
आता तर म्हणलीस ना पैसे नाहीत म्हणून.
मग असं कोण म्हणते का नाही म्हणून?
तुझ्या आईला म्हणता कुठून आले पैसे?
सुख दुःख सगळ्यांना येतं. दवाखाना म्हणजे कोणाकडे पैसे राहिल्यात, कोणाकडे राहिल्यात.
माझी आई म्हणून म्हणलं तर लगेच नाही म्हणलीस पैसे तू.
मग माझी बाई होय, आई हो, माझी आई होय बाई. हॅलो आई, अगो काय झालं तुला? माय असं आई आई मग मला सांग म्हणजे पैसे लगेच लगे वाट लावला असतो की मी.
हा, आता कशी हायपर होऊन जाती, बीपी लो होऊन जाते आता स्वतःची माय म्हणलं की.
हा, कसं कळत नाही तुला? येड्यावर तू माय नुसती बधिरागत. आई माय, पैसे वाट लावला असते मी, 10 नाही 20,000 रुपये वाट लावला असतो. तुम्हाला का फोन केला नाही? त्या जावायला फोन करून ठेवलीस उगाच. हा थांब, मी तुला आत्ताच्या आत्ता 10 नाही 20,000 रुपये पाठवतो. हा, काळजी घेतो तुझी. हा, काय मी आता तुला मी म्हणाले, मी आत्ताच्या आत्ता एक 5-6 मिनिटात येतो मी. हा, 5 मिनिटात येतो मी आता तिथं. हा, 10 नाही 20,000 रुपये जातात. हा, हरकत नाही. हा, आपली तब्येत नीट झाली पाहिजे तिची. हा, मला काय सांगू, मी आत्ताच्या आत्ता आलो, 5 मिनिटात आलो, थांब जरा. हा.
हाय मित्रांनो, कशा आहात सगळे? व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कोणी पण गैरसमज करून घेऊ नका, कारण तो व्हिडिओ आहे, व्हिडिओ पुरतंच पहा, कारण खूप जणांचा गैरसमज होतो आणि हकीकतमध्ये पण बरेच जणाच्या आई म्हणा, सासू म्हणा, अशा बरेच जणाच्या घरी होतात, पण ती फक्त आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ फक्त व्हिडिओ पुरताच आहे. बरेच जण गैरसमज करून लगेच कमेंट करतात, त्याच्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. धन्यवाद.